कुमारी ऋतुजा अण्णासाहेब चकोते सर्वोत्कृष्ट महिला उद्योगिनी, उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल गौरव. कुमारी ऋतुजा अण्णासाहेब चकोते यांना सर्वोत्कृष्ट महिला उद्योजिका पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. हृदयम सोशल वेलफेअर सोसायटी पुणे यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय महिला दिवस उत्सव निमित्त हा गौरव करण्यात आला. चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे व गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालिका कुमारी ऋतुजा चकोते आहेत. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी पुणेच्या उपसचिव डॉक्टर निवेदिता एकबोटे यांच्या हस्ते ऋतुजा चकोते यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर यावेळी प्रमुख वक्ते म्हणून हृदयम ग्रुप बेंगलोरचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर GVP राव यांच्यासह हृदयम सोशल वेलफेअर सोसायटीच्या अध्यक्ष डॉक्टर संगीता ढमढेरे, सेक्रेटरी मनीषा ठिपके, डॉक्टर प्रिया पारेख, ऋतुजा जगताप, पूनम आष्टेकर, डॉक्टर अनुभा पुंडीर, प्रिया साखरे आदी मान्यवर उपस्थित होते. पुणे येथील फिरोदिया ऑडिटोरियम, इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग येथे हा पुरस्काराचा शानदार सोहळा संपन्न झाला. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. गौरवमूर्ती कुमारी ऋतुजा या नांदणी येथील चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे चेअरमन अण्णासाहेब चकोते यांची कन्या आहेत. व्यवसायात नव्या पिढीचं त्या नेतृत्व करतात. अल्पावधीतच त्यांनी आपल्या चिकित्सक वृत्ती व सखोल अभ्यासामुळे बेकरी व्यवसायात आपला ठसा उमटवलाय. त्यांनी मॉडर्न युनिव्हर्सिटी पुणे येथून फूड टेक्नॉलॉजी पदवी प्राप्त केली असून पुढील पदव्युत्तर शिक्षण हे SP Jain, Mumbai येथे फॅमिली बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण पूर्ण केलं आहे. सध्या गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या सेल्स डायरेक्टर म्हणून जबाबदारी समर्थपणे त्या पेलतायत. वडील उद्योजक अण्णासाहेब चकोते यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसायाचं बाळकडू मिळालंय. कुमारी ऋतुजा या उत्साही व धाडसी व्यक्तिमत्व असून क्रिएटिव्ह, सतत नवीन गोष्टी शिकण्याची जिद्द व आवड त्यांना आहे. नवनवीन योजना सत्यात उतरवण्यासाठी त्या नेहमी कार्यरत असतात. अल्पावधीतच मिळालेल्या या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.